ये साइड में डालो बापूजी, साइड में. अरे बाबा,
झाड़ पेड़ की जड़ है, अपने कोई जड़ नहीं है गुरुदेव.
<laughs> बराबर है.
हाँ हाँ, बे कई हजार साल जिएगा, कई जल के राख होगी और वे लकड़ी में हैं।
क्या क्या पता कब क्या होना है.
उनमें जड़ है, अपन में जड़ कहाँ है गुरुदेव.
नहीं है.
पेड़ को पूजो भैया, और पेड़ और भगवान को पूजो तो काम होगा अपना थोड़ा बहुत.
नर्मदे हर. सकाळचे साडेसहा वाजलेत. अवलीघाट इथून आता आपण निघतोय. काल रात्री आपण ह्या मंदिरात आपण विश्राम केला होता आणि पुढच्या प्रवासाला आता सगळेजण तयार आहेत. पुलापासून थोडं अंतर आलं तर हा आश्रम होता, परंतु काल आपल्याला माहीत नव्हतं. तर कोणी परिक्रमा असेल येणार असेल पाठीमागून तर जो अवलीघाट आहे त्याच्या घाटापासून एकशे पाचशे मीटरवर आश्रम आहे, तिकडे राहायला प्रेफर करा. नर्मदे हर. जहाजपुरा तेरा, गुंजीत एक, बाया एक वीस किलोमीटर. पुढचं गाव लागले. सगळेजण चहा प्रसादीसाठी थांबलेत. अरे बाबाजी नर्मदे हर.
डॉक्टरच्या घरून निघालो की आपण महाराज.
बाबाजी नर्मदे हर.
नर्मदे हर महाराज जी, नर्मदे हर.
तर या ठिकाणी आपण चहाची प्रसाद घेऊन पुढ्या प्रवासाला निघतोय. नर्मदे हर. बाबाजी नर्मदे हर. ये कौन सा गाँव है?
ये गांजी है
गांजीत. अभी आगे कौन सा लगेगा?
पथवाड़ा. पथवाड़ा लगेगा बाबा आगे.
कितनी दूर पे?
ये चार एक किलोमीटर, तीन तीन से साढ़े तीन किलोमीटर करेंगे.
नर्मदे
तीन चार किलोमीटर. नर्मदे हर.
का हो माऊली, अरे नारखेडून चांगला रस्ता आहे म्हणे. ये कोण आहे ना बताने से. नर्मदे हाँ दादा, इधर तो ठीक रहेगा ना?
नर्मदे हर.
नहीं नहीं, ये जो रास्ता गया है इधर से वो कौन सा?
ये आश्रम पे चाय पी लो, चाय पिए तो ये
चाय पे हो गया, यहाँ से चले जाओ. हाँ ओके. नर्मदे हर. तर इकडे जो बांध दाखवलाय त्याच्यापासून आपण थोडंसं उलटं चालतोय, म्हणजे अंतर वाचेल असं गावकऱ्यांनी सांगितलंय. बघू, सकाळचे सव्वा सात वाजलेत, आपण गावाबाहेर पडलोय. नवीन दिवस, नवीन गाव, नवीन प्रवास. नर्मदे हर. परिक्रमेचा आजचा आपला बावन्नावा दिवस. अवली घाटाच्या दोन तीन किलोमीटर पुढं आलोय. पूर्ण तटाचा रस्ता आहे एकदम मातीचा आणि एकदम मयेच्या पुन्हा एकदा सानिध्यात. आता आपला जवळपास पन्नास टक्क्याच्या वर प्रवास पूर्ण झालाय आणि आपल्या जो शरीराचा भाव आहे तो आता पूर्ण संपलाय.
नर्मदे हर मैया, नर्मदे हर, नर्मदे हर भैया, नर्मदे हर, नर्मदे हर प्रभु,
नर्मदे हर।
नर्मदे।
जाना है चारुआ से नहर, चारुआ से नहर लग के और बीपदा से हाईवे रोड में आपको होलीपुरा और बुधनी, ये पथौड़ा घाट है।
कौन सा? ओके, ये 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 कौन सा घाट है? पतोड़ा घाट.
हाँ, किनारे से नहीं जाना आपको, गांव में से जाना है, चारुआ से।
और अभी यहाँ से किनारे से
चारुआ से नहर लगना है, नहर लग के सीधा वो नहर नहर आपको बीपदा पहुंच जाए। बीपदा लेकर हाँ हाँ इधर चलेंगे, फिर खत्म हो गया नर्मदे।
हाईवे से चलेंगे अभी, मतलब अभी किनारे का रास्ता खत्म हो गया. नर्मदे हर.
हाँ।
तर पतोडा घाट हा समोर दिसतोय आणि आता किनाऱ्याचा रस्ता संपतोय आणि आपण नहर म्हणजे मला वाटतं जे कॅनॉल आहे त्याच्या त्याच्या बाजूने आपण चालत जाणार आहे. पाहू. नर्मदे हर.
बाबाजी कहाँ जाएगा ये?
ये चारुआ पहुंचेगा.
जादुआ?
चारुआ चारुआ
चारुआ, ओके. कितनी दूरी पे?
हाँ, दो किलोमीटर है.
ओके. नर्मदे हर.
ये गाँव पथोड़ा है.
पतोडा गावातून आपण चाललोय आणि चारुवा गावाकडं.
हाँ, वो आगे से रास्ता मुड़ा है, वो धर्मशाला भी है आगे.
चलेगा, पूछ लेता हूँ आगे भी.
हाँ, ऐसा रास्ता घुमा ही.
नर्मदे हर. थोडं गावाचं नाव उच्चारात फरक पडतो, वाचलं तर लक्षात येतं. ते ज्यांची बोली जी आहे ती थोडीशी आपल्याला समजायला अवघड जाते. नर्मदे हर, नर्मदे हर. पथोडी गाव आहे, बुधनी तालुका, जिल्हा सिहोर. गावाच्या बाहेर निघतोय आपण. चारुवा गाव लागले.
परिक्रमा वासियों की यथाशक्ति सेवा भाव.
हर. आज सकाळी पोह्याचा आपल्याला बालभोग भेटलाय, मैयानी दिलाय. ह्या असे इथं आपण बालभोग घेतलाय. मैयानी खूप छान असे पोहे बनवले होते.
हर हर नर्मदे
नर्मदे हर, मैयाची नर्मदे हर. तर या ठिकाणी बालभोग घेऊन आता पुढे प्रवासाला सुरुवात झाली. चारुवा गावाच्या बाहेर पडलोय. इकडून हे नहेर म्हणजे आपला पाट, पाटाच्या कडेकडेने आपण पुढच्या गावाला निघलोय, जहाजपुरा. आपण जहाजपुरा या गावाच्या दिशेने चाललोय. तिथे एक परिक्रमावासी थांबलेत आपले, म्हणजे आपल्यासाठी थांबलेत म्हणलं तरी चालेल. त्यांची गेल्या वर्षी परिक्रमा खंडित झाली होती, तर ते परत इथपासून आता परिक्रमा करतायत अर्धी. आपल्यासोबत भेटू त्यांना पुढ्या गावात. नर्मदे हर.
नर्मदे.
किती वेळ झाला थांबले?
हा?
किती वेळ झाला थांबले?
पार पंधरा दहा मिनिटं.
चला नर्मदे हर.
सकाळचे सव्वा दहा वाजलेत. चारवा गावापासून आपण जाधव जहाजपुरा हे गाव क्रॉस केले. पूर्ण रस्ता हा पाटाच्या कडेकडेने आहे आणि सगळे परिक्रमावासी इकडं आरामाला थांबलेत.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
पधारिये भगवान पधारिये.
अकरा वाजले इथं. आपले नवीन परिक्रमावासी आपल्या सोबत आज.
नर्मदे हर.
नर्मदे हर. आणि बाकीचे नर्मदे हर. बाकीचे परत एकदा आरामाला थांबले इथं. तो जो पाट होता त्याच्यापासून उजव्या बाजूला राईट मारल्यानंतर काय अंतर पुढं आलोय तर गाव बिबदा लागले. बुधनी रोड एक किलोमीटर बुधनीला जायचं आहे आपल्याला. नर्मदे हर. बिबदा गावातून एखादा दीड किलोमीटर पुढं आल्यानंतर आहे ना रोड लागतोय, डांबरी रोड, जिथं उजव्या बाजूला वळल्यानंतर थेट बुधनीला जातो आपण. आता आपण त्या चौकात आलोय. बुधनी रोडच लिहिलं आहे डायरेक्ट, तिथं नंबऱ्यावरती लिहिलं आहे बुधनी रोड. तर इथून उजव्या बाजूला बुधनी रोडला वळाल्या वळाल्याच समोर जे दिसतंय हॉटेलवाले, त्यांनी आवाज दिलाय, तिकडं जातोय आपण. चहाची प्रसादी घेऊन आता परत पुढे रस्त्याला निघतोय. नर्मदे हर. बुधनी येथून एक बारा किलोमीटर आहे आणि आता अकरा वाजून पन्नास मिनिटं झाली आहेत. मध्ये कुठेतरी आपण आता आश्रमात थांबूया आणि मग काही वेळ विश्राम आणि दुपारची भोजन प्रसाद घेऊन पुढा प्रवास परत एकदा सुरू करूया. नर्मदे हर. होलीपुरा ह्या गावात आपण पोहोचलोय. इथं श्रीराम मंदिर आहे आणि इथं दुपारच्या भोजन प्रसादाची व्यवस्था होऊ शकते. नर्मदे हर.
आ जाओ भैया.
दीड वाजलेत, आता भोजन प्रसादी तयार झाली.
नर्मदे हर. फोटो दादा भैया आ जाओ.
हा
राम सीता राम सीता राम सीता राम सीता राम सीता राम
राम
सीताराम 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 सीताराम.
अन्नपूर्णा माता की जय.
जय.
आज के अन्नदाता की जय. संत भोजन हो गया, हो गया, उसके बाद में नर्मदे
नर्मदे हर बाबाजी,
हर.
का भोजन हो गया.
नर्मदे हर.
आज तुम्हारी आरजू लग गई मैया.
तर आता आपण निघतो इथून, अडीच वाजले इथं.
मैया को तुम्हारी आरजू लग गया. नर्मदे
बुधनी इथून आता दहा अकरा किलोमीटर आहे.
हनुमान दादा की.
नर्मदे हर, नर्मदे हर. बुधनीला जात असताना परत एकदा थोडा छोटंसं जंगल लागलंय आणि वानर सेना रस्त्याचं काम चालू आहे. भरपूर फुफाट आहे. इथे रोडचं काम चालू आहे पाठीमागं, तर इतका फुफाटा उधळतोय, फुकाट पाऊंडर आहे आज. नहीं नहीं नहीं, देव देव देव, ये साइड में डालो बापूजी, साइड में. अरे बाबा रोहित का ए, हे, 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 खुश हो गए हो बच्चा, बाय बाय. बराच वेळ झाला आपण फुफाट्याच्या रस्त्याने प्रवास केलाय आणि आता छान असा रस्ता लागलाय. आणि सोबत येतं बाबाजी, इंदोरवाले बाबाजी आणि इकडे डोंबिवलीवाले बाबाजी, आणि सोबत चालतोय. चार वाजले, आता देवगावात आपण प्रवेश केलाय.
पावणे पाच वाजलेत. बुधनी अजून <clears throat> दोन अडीच किलोमीटर आहे. आ गए आ गए.
निकलते हैं हमको.
नर्मदे हर.
नर्मदे हर बाबा, मेरे चाय थोड़ी सी देर बाबा, मेरा दिल अच्छा हो गया.
हर बाबाजी.
नर्मदे हर बाबा.
बुधनी गावात पोहोचलोय आपण. आता आज आश्रम आपल्याला पाहायचा आहे, कारण आपल्यासोबत आज फक्त हे बाबाजी, तर त्यांना बी माहीत नाही आश्रम कुठं आहे ना, आपल्याला बी माहीत नाही. तर पुलाच्या पार जाऊन बघू. भैयाजी, आश्रम कहाँ पे है?
आश्रम कौन सा जाना?
कौन सा भी आश्रम चलेगा.
एक जोशीपुर में, जो गले वाला नर्मदा नर्मदा के पास है, घाट पे जा जाओ न सीधे उतर के वहाँ चल जाने ऐसे।
नहीं, नजदीक वाला, नजदीक. कितना दूरी पे होगा?
तो घोड़ा बना ना वहाँ, हाँ हाँ, सीधे चल जाने बनेगा पास में ही।
हाँ, ओके, नर्मदे हर. तर बघू आता, यहाँ पे किधर तो घड़ा घोड़ा बनाया है, उसके पास से निकलना है. बुधनीच्या रेल्वे पुलावरून चालतोय आपण. बाबाजी, नर्मदे हर.
नर्मदे.
त्या इकडं आपण पुलावरून खाली उतरलोय आणि उजव्या बाजूला इकडं ते आपल्याला घोड्या घोडा आहे म्हणून असं चिन्ह सांगितलं होतं. महाराजांची मूर्ती दिसते इकडे. तर ह्या बाजूला आश्रम आहे, तिकडं आपण जाऊ. आपण थोडीशी खरेदी होती ती केलेली आहे आणि आता आपण निघलोय मंदिराच्या आश्रमाच्या दिशेला. तर इथून आश्रम किती अंतर आहे नेमकं माहीत नाही आहे. नर्मदा. बुधनीच्या राम मंदिरामध्ये आपण मुक्काम केलाय आणि आरती वगैरे संपली, भोजन पण झालंय. आज दिवसभरात अंदाजे आपण सत्तावीस अठ्ठावीस किलोमीटरचा प्रवास केला होता. नर्मदे हर.